तर नमस्कार भावानो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. भावानो, आज आपण wedding invitation हा 4x5मध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. तर भावानो, सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन आलो. तरी भावानो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. यामध्ये तुम्हाला 6+ टेक्स्ट PLP file दिलेल्या आहेत, ज्या लागणार आहेत आपल्याला. त्यामध्ये झिप फाईल दिली आहे, त्या झिप फाईलला 2 स्टेपमध्ये पासवर्ड हा बोलून सांगितलेला आहे. तरी व्हिडिओ कोणी स्किप करत जाऊ नका. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भावानो, याचा डेमो व्हिडिओ तुम्हाला दाखवणारच आहे. तरी पण जर तुम्हाला काय अडचण वगैरे येत असेल तर मला फक्त इंस्टाग्रामला तुम्ही मेसेज करू शकता. फक्त अडचण येत असेल तर पासवर्डसाठी कोणीही कमेंट करू नका. चला तर आपण आपला डेमो व्हिडिओ पाहूया. तर भावानो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या पिक्सल लॅबमध्ये यायचं आहे. पिक्सल लॅबमध्ये आल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर जे आम्ही तुम्हाला 6+ PLP file दिले, त्या PLP फाईलला जे फाईलला पासवर्ड आहे तो पासवर्ड आपण 2 स्टेपमध्ये बोलून सांगतो, तरी व्हिडिओ कोणीही स्किप करत जाऊ नका. त्यानंतर बघू शकता 1 नंबरची आपण PLP file add करणार आहोत. त्यामध्ये आपण जे सर्व ॲड केलेत हे तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा आपण हाईड करूया, त्यानंतर तुम्हाला समजेल. बघू शकता सगळ्यात पहिल्यांदा आपण अशा पद्धतीने हाईड केले. त्यानंतर आपण साईज पाहू शकता, जे स्क्रीनची साईज घेतली आहे ते आपण 4x5ची घेतलेली आहे. त्यामध्ये आपण wedding invitation बनवणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहू शकता एक बॅकग्राऊंड क्रिएट केलेला आहे. त्यानंतर पाहू शकता आपण एक सॅटिन जो कपड्यांचा जो असतो बॅकग्राऊंड तो PNG type add केलेला आहे. त्याचा कलर टोन वगैरे सगळं चेंज केलेलं आहे. त्यानंतर इथं बघू शकता 2 फ्लावरचे जे PNG आहेत ते आपण ॲड केलेले. त्यानंतर पाहू शकता एक आपण जे शेपमध्ये डिझाईन असते ती एक क्रिएट केलेली आहे ब्लू आणि गोल्डनमध्ये. त्यामध्ये आपण टेक्स्ट ॲड करणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा पाहू शकता आपण देसाई हे आडनाव घेतलेलं आहे, सरनेम नवरी मुलीकडचं. त्यामध्ये पाहू शकता आपण इन्फिनिटी फॉन्टचा वापर केलेला आहे. पाहून यासाठी युनिकोडची गरज लागेल. तर युनिकोडसाठी काय करायचं आहे, प्ले स्टोअरवरनं इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे तुम्हाला ॲप घेऊन त्यामध्ये युनिकोड तुम्हाला क्रिएट करावा लागणार आहे. त्यानंतर पाहू शकता परत जे नवऱ्या मुलाकडचं आहे ते जाधव हे आपण सरनेम ॲड केलेलं आहे, त्यालाही इन्फिनिटीज फॉन्ट वापरलेला आहे 1 नंबरचा आपण. त्यानंतर इथं पाहू शकता स्वस्तिक, स्वस्तिकचं हे आपण कलर टोन वगैरे सर्व चेंज केलेलं आहे, पाहू शकता. त्यानंतर इथं पाहू शकता या दोन्ही परिवारातर्फे आग्रहाचे निमंत्रण, यासाठी आपण मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे, इथं पाहू शकता. भावांनो, PLP file ही फुल एडिटेबल दिलेली असते, त्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. त्यानंतर आपण पुढची PLP file open करून घेणार आहोत. त्यामध्ये असणार आहे जे नवरी मुलीकडचं जे आहे ते नाव वगैरे नवरीचे सर्व आपण फुल एडिटेबल दिलेले आहे. इथं पाहू शकता बॅकग्राऊंड वगैरे. त्यानंतर इथं पाहू शकता ची चौका, यासाठी आपण मराठी फॉन्ट वापरलेला आहे. नंतर इथं पाहू शकता कल्पना, यासाठी आपण इन्फिनिटी 1 नंबरचाच फॉन्ट वापरलेला आहे, यालाही युनिकोडची गरज लागेल. त्यानंतर इथं पाहू शकता जे मराठीमध्ये त्यांची माहिती लिहिली आहे ही पूर्ण एडिटेबल आहे, यामध्ये तुम्ही सर्व चेंजेस वगैरे करू शकता. त्यानंतर आपण खाली एक डिझाईन घेतलेले आहे. भावांनो, अशा पद्धतीने 2 PLP file झालेले आहे. त्यानंतर आपण 3 नंबरची PLP file घेणार आहोत. त्यामध्ये असणार आहे जी सेम माहिती असणार आहे, सेम युनिकोड वगैरे सर्व चेंजेस वगैरे करायचे तुम्हाला सर्व सांगितलेले आहे. सेम असेच प्रोसेस करायचे, यासाठी आपण सगळ्यांना एकच फॉन्ट वापरलेला आहे, इन्फिनिटी 1 नंबरचा फॉन्ट. त्यानंतर पाहू शकता आपण साखरपुडा ही त्यात ॲड केलेला आहे, पाहू शकता साखरपुडा समारंभ, यासाठी आपण इन्फिनिटी 1 नंबरचाच फॉन्ट वापरलेला आहे. त्यामध्ये जे टेक्स्ट वगैरे खाली लिहिलेले आहेत, जे वार दिनांक हे सर्व आपण मराठीमध्येच ॲड केलेलं आहे, पाहू शकता फुल एडिटेबल आहे भावानो. तर पहिला पासवर्ड आहे 24 24. भावानो, व्हिडिओ कोणीही स्किप करत जाऊ नका आणि जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. भावानो, जर तुम्हाला याचा काइनमास्टर प्रोजेक्ट फाईल हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, याच्यावर मी दुसरा व्हिडिओ घेऊन येईल. तर पाहू शकता. त्यानंतर पुढची PLP file असणार आहे ती हळदी समारंभ, यामध्ये ही सेम प्रोसेस आहे, यामध्ये ही चेंजेस वगैरे करायचे असेल तेही तुम्ही चेंजेस वगैरे करू शकता. त्यानंतर पुढची आपण PLP file open करणार आहोत, त्यामध्ये शुभविवाह सोहळा म्हणजे जे लग्नाची डेट वगैरे वार हे सर्व फुल एडिटेबल आहे. सर्व युनिकोड वगैरे कसे काढायचे हे तुम्हाला प्रत्येक आपण व्हिडिओमध्ये सांगत असतो. तरी कोणाला काही अडचण येत असेल तर मला इंस्टाग्रामला तुम्ही मेसेज करू शकता. भावानो, पासवर्डसाठी कोणीही कमेंट करू नका, कारण पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला असतो 2 स्टेपमध्ये, तरी व्हिडिओला कोणीही स्किप करत जाऊ नका. भावांनो, व्हिडिओ बनवण्यास खूप वेळ जात असतो, तरी आपण कमी वेळात तुम्हाला plp file वगैरे देण्याचा, फुल एडिटेबल देण्याचा आपण प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो. त्यानंतर पाहू शकता विवाहस्थळ, यासाठी पण आपण सेम फॉन्ट वापरलेला आहे, सेम प्रोसेस आहे. यामध्येही तुम्ही सर्व फुल एडिटेबल वगैरे चेंजेस करू शकता. त्यानंतर पाहू शकता आपण लास्टला आहे हे निमंत्रक. निमंत्रकमध्ये आपण समस्त देसाई परिवार यासाठी हे सेम फॉन्ट वगैरे सेम वापरलेला आहे. पाहून आता याचे युनिकोड वगैरे कसे काढायचे हेही तुम्हाला सांगतो. तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप घ्यायचं आहे. तर इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप घेतल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर आपण जे इन्फिनिटी फॉन्ट वापरले त्यासाठी कोणताही जे लँग्वेज आहे ती सिलेक्ट करायचे आहे. तर त्यासाठी पाहू शकता Unicode to MS Indian font यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही चेंजेस वगैरे करायचे आहे. तर आपण जे सरनेम आहे वगैरे ते ट्रायलसाठी आपण ॲड करू, त्यासाठी इथं आपण टायपिंग केलेलं आहे. त्यानंतर इथं पाहू शकता Indian Unicode to MS Indian font यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर नेट चालू केल्यानंतर अशा पद्धतीने ॲड येऊन जाईल.
हाय, मेरा नाम.
ते ॲड तुम्हाला पूर्ण बघायचे आहे, त्यानंतरच स्किप करायचे आहे. तर बघू शकता आपण आता ॲड स्किप केलेले आहे. स्किप केल्यानंतर इथं बघू शकता कॉपी, यावर क्लिक करायचं. कॉपी केल्यानंतर परत आपल्या पिक्सल लॅबमध्ये यायचं आहे. पिक्सल लॅबमध्ये आल्यानंतर तुम्हाला सॅम्पलसाठी आता इथं निमंत्रक आहे, या ठिकाणी आपण जो युनिकोड आपण क्रिएट केलेला आहे कदम, तो आपण पेस्ट करणार आहोत. तो पेस्ट केल्यानंतर इथं पाहू शकता अशा पद्धतीने तुमचा युनिकोड तयार होईल. त्यानंतर काय करायचं आहे, इथं बघू शकता थोडे अक्षरं वगैरे जे जुळलेले आहेत त्यासाठी आपण थोडा स्पेस देऊया. आता केच्या पुढं थोडा आपण स्पेस देणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीने फुल जे नाव आहे ते स्पष्ट तुम्हाला दिसत आहे. पाहू ना, अशा पद्धतीने तुम्ही सर्व PLP फाईलमध्ये युनिकोड वगैरे चेंज करून तुम्हाला क्रिएट करावं लागेल. तर भावांनो, तुम्हाला याची KineMaster project file plus फिल्मोरामध्ये आपण व्हिडिओ बनवलेला आहे, याचे जर तुम्हाला पार्ट सेकंड पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी याच्यावर दुसरा पार्ट घेऊन येईन. तर भावांनो, दुसरा पासवर्ड आहे 27 27 म्हणजे 27. तर भावांनो, हे दोन्ही पासवर्ड तुम्ही एकत्र करून जे फाईल तुमची एक्स्ट्रॅक्ट करायची आहे त्यानंतरच तुमची जे फाईल एक्स्ट्रॅक्ट होईल. भावांनो, पासवर्डसाठी कोणीही कमेंट करू नका, पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये बोलून सांगतो. चला तर आपण <clears throat> पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.